नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. आपण सगळ्यांनी दिलेल्या सहकार्यामुळं चॅनलचे सबस्क्रायबर अठरा हजारपर्यंत पोहोचले, त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जो एक गैरसमज बऱ्याच जणांचा होतोय तो खुलासा परत करतो. Analyser News आणि Analyser Lokniti ही भावंड आहेत. आम्हीच सुरू केलेलं हे दुसरं चॅनल आहे. मध्यंतरीच्या काळात जो हल्ला आमच्यावरती झाला आणि त्याला पर्याय म्हणून एक जर चॅनल कुठल्या कारणानं कोणी बंद करणार असेल तर पर्याय म्हणून दुसरं असावं म्हणून हे चालू केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ह्यालाही सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. धन्यवाद. आजचा जो विषय आहे, Delhi चे मुख्यमंत्री आम आदमी पक्षाचे अरविंद Kejriwal यांना सर्वोच्च न्यायालयाने इंटरिम बेल, अंतरिम जामीन मंजूर केला आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं त्यांच्या सगळ्या भक्तांनी आनंदोत्सव सुरू केला की सत्याचा कसा विजय झालेला आहे, तानाशाही हुकुमशाही कशी पराभूत झालेली वगैरे वगैरे. आता म्हणजे ह्यांच्या प्रत्यक्ष बोलण्यामध्ये किती विसंगती दिसून येते बघा. आता जेव्हा तुम्हाला न्यायालयाने फक्त इंटरिम जामीन, इंटरिम बेल, तात्पुरता जामीन फक्त मंजूर केलेला आहे, अजून खटल्याचा निकाल लागलेला नाही, तुमचं निर्दोषत्व सिद्ध झालेलं नाहीये, आणि हे काय म्हणतायत की आता कसा सत्याचा विजय झालेला असेल. म्हणजे कोर्टानं जर तुम्हाला जामिनावरती सोडलं, पण आधी तुम्ही काय म्हणत होते की मोदीनं तुरुंगात टाकलेला आहे. आता ह्याच्यातला विरोधाभास बघा, जर मोदींनी तुरुंगात टाकलं असं यांचं म्हणणं असेल तर मग आज सोडताना मोदींनी सोडलं असं म्हणा ना. म्हणजे सोडताना कोणी सोडलं? कोर्टानं. आणि तुरुंगात टाकताना कोणी टाकलं होतं तर मोदींनी. किंवा उलट म्हणा, मग तुम्हाला जर आता हे कोर्टानं जर तुम्हाला आता सोडलं असेल तर तुम्हाला तुरुंगात पण कोर्टानंच टाकलं होतं हे तरी मंजूर करा. मग यांचं ढोंग बघा की डबल डफडी डफली जी वाजवतात हे डबल ढोलकी, हे जे सगळे लिब्रांडू पुरोगामी आहेत ते तुरुंगात टाकत असताना मात्र मोदींनी टाकलं आणि सोडल्यानंतर मात्र म्हणजे सोडलंही नाहीये, जामिनावरती तात्पुरते सुटलेले आहेत, तर ते न्यायालयाने कसं सोडलं आणि सत्याचा कसा विजय होणार आहे. दुसरं याच्यातली अतिशय विचित्र गोष्ट अशी आहे की प्रत्यक्ष हा जो काही सगळा प्रकार चालू आहे, ह्यांनी आव असा आणला होता, म्हणजे सगळ्यांनी काय केलं होतं की एक राज्याचा निवडलेला मुख्यमंत्री त्याला तुम्ही तुरुंगात टाकता. वस्तुतः त्याला सात नऊ समन्स पाठवलेले होते, केव्हापासून पाठवलेले होते, ह्यांनी त्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा अपमान केलेला आहे, त्याच्याबद्दल काही सांगत नाहीत. आणि ह्यांनी आव असा आणलेला होता की तुम्ही त्यांना तुरुंगात टाकलं आणि आताही जामीन ज्याच्यावरती खरं तर चर्चा चालू आहे त्याला चॅलेंज केला गेलेला आहे. म्हणजे अतिशय विचित्र असा निर्णय आहे की प्रचार करण्यासाठी म्हणून त्यांना सोडले. आता ह्यांनी आव असा आणला होता की त्यांना तुरुंगात टाकले म्हणून किती मोठं नुकसान झालं. खरं तर कुणीतरी एका तरी ह्या लिब्रांडू पत्रकारांनी याचं उत्तर द्यावं की मुळात आम आदमी पक्ष जागाच किती लढवतो आहे.
अरविंद Kejriwal यांना तुरुंगात टाकल्यामुळं फार मोठा अन्याय झाला आणि आता तुरुंगातून ते बाहेर आले तर फार मोठा विजय झाला आणि आता बघता बघता ते सगळे निवडणूक पालटून टाकतील. अरे पण तुम्ही जागा लढताय किती? पंजाबमधल्या तेरा, Delhi तल्या चार, हरियाणातल्या दोन आणि अजून एक सगळे मिळून एकोणीस का फक्त वीस जागा. पाचशे त्रेचाळीस पैकी हा पक्ष फक्त वीस जागी निवडणूक लढवतो आहे. आणि असं समजा की त्यांच्या बाजूनं लाट आहे आणि वीसच्या वीसही जागा त्यांच्या आल्या असं एक क्षणभर मान्य करू, तरीही पाचशे त्रेचाळीसच्या संसदेच्या संख्येमध्ये वीस संख्या किती आहे? आणि हे आव असं आणतात की हे कसं खरं राष्ट्रीय पर्याय कोण आहे तर अरविंद Kejriwal आहे. बरं, ही आत्ताची गोष्ट मी सांगत नाही, ही आव कसं आणतायत मी तुम्हाला सांगतो. दोन हजार चौदाची पहिली निवडणूक यांनी मोठा गाजावाजा करून लढवली होती आणि तुम्हाला आठवत असेल तर वाराणसीमध्ये मोदींच्या विरोधामध्ये अरविंद Kejriwal निवडणूक लढवली होती. तेव्हा सगळ्यांनी आव असा आणला होता की मोदींना कसं पराभव होणार आहे आणि जनता कशी यांच्या पाठीशी आहे. इतकंच नाही, संपूर्ण भारतभर सगळ्यात जास्त जागा कोणी लढवल्या होत्या तर आम आदमी पक्षाने लढवल्या होत्या. तितक्या जागा दोन हजार चौदामध्ये भाजपही लढवत नव्हतं. त्यांच्या खालोखाल मला वाटतं मायावतीचा बहुजन समाज पक्ष होता आणि मग भाजप होता. सगळ्यात जास्त जमानत जप्त झालेले पक्ष कुठला असेल तर आम आदमी पक्ष आहे. यांचा ढोंग बघा किती आहे. Maharashtra त यांचं जे काही जा तेव्हा जागा उमेदवारी वाटप चाललं होतं ना, तेव्हा मी स्वतः त्याच्यामध्ये साक्षी एक भाग आहे छोटासा. शेतकरी संघटनेचे काही आमचे उमेदवार त्यांच्या चिन्हावरती उभे होते. इतकी ह्यांच्या डोक्यात हवा गेली होती दोन हजार चौदाची गोष्ट. आणि सगळ्या याच्यामध्ये मिळून त्यांचे मला वाटतं काहीतरी पंजाबमध्ये तीन का चार खासदार निवडून आले होते फक्त. चारशे पेक्षा जास्त जागा लढवून तुम्ही चार खासदार निवडून आणले होते दोन हजार चौदाला. दोन हजार एकोणीसला ते एकही खासदार यांचा आलेला नव्हता. आणि आव किती आणतायत आताही जेव्हा हे असं म्हणते, आता कशाला, याच्या आधी सुद्धा गुजरातमधली निवडणूक झाली होती तेव्हा यांनी कशा पद्धतीनं आव आणला होता. गोव्यामध्ये निवडणूक झाली होती, जिथे जिथे हे निवडणूक लढवतात, उत्तराखंडमध्ये निवडणूक झाली होती, या दोन तीन ठिकाणी यांनी जागा लढवल्या होत्या, काही अतिशय किरकोळ. पण आव असा आणला होता. कथेचं कारण काय घडलं की यांना एकापेक्षा म्हणजे चार राज्यांमध्ये जर तुम्हाला चार टक्के मतं असतील तर तुम्हाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळतो. योगायोगाने ह्यांना Delhi, त्याच्यानंतर पंजाब, त्याच्यानंतर गुजरात आणि मला वाटतं काहीतरी गोवा, असं सगळे मिळून चार टक्के जेमतेम पोहोचले. आणि त्या निवडणूक आयोगाचं जे नियम आहे त्याच्यामध्ये योगायोगाने हे बसले आणि यांना राष्ट्रीय पक्षाचं मान्यता मिळाली की लगे आरडाओरडा. म्हणजे प्रत्यक्षामध्ये तुमची ताकद काहीच नाहीये आणि तरीही तुम्ही आव मात्र असा काही आणता की बस. त्याहीपेक्षा दुसरी गंभीर गोष्ट अशी की ज्याच्यावरती आता सगळे तज्ज्ञ पण चर्चा करतायत की तुम्हाला जामीन कसं काय मिळतो, कारण की तुम्ही अर्जच केलेला नाही जामिनासाठी.
ह्याच्यावरती अतिशय चांगल्या तज्ज्ञांनी काल चर्चा केली, तुम्ही जरूर पहा ते सगळे Video. हिंदी इंग्रजी चॅनल्सवरती फार बारकाव्यानं फार व्यवस्थित राजकीय पक्षांना बाजूला ठेवून तज्ज्ञांना बरोबर घेऊन चर्चा झालेल्या आहेत. मुळात तुमचा जो काही अर्ज आहे, अरविंद Kejriwal हे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांच्यावरती दाखल केलेला खटला गुन्हा हा बेकायदेशीर आहे, कारवाईच कशी बेकायदेशीर आहे आणि ते स्क्वॅश करा, खारिज करा म्हणून गेलेले आहेत, जामीन मागण्यासाठी गेलेले नाहीत. जर एखादा म्हणजे असा व्यक्ती जो कोर्टामध्येच गेलेला आहे कुठल्या कारणासाठी, त्याच्याशिवाय त्यानं न मागितलेला जामीन तुम्ही देता कसं काय, हा मूळ मुद्दा आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही राजकीय पक्षाचे कोणीतरी आहात, सर्वे सर्व आणि प्रचार करायचा म्हणून तुम्हाला जामीन, ही तर फारच विचित्र गोष्ट आहे. म्हणजे उद्या एखादा गुन्हेगार हा प्रत्यक्ष निवडणुकीचं अर्ज भरेल, त्याचा अर्ज वैध ठरला, तो म्हणेल की मला प्रचार करायचा आहे, मला तुम्ही बाहेर जाऊ द्या, तुरुंगात नाही ठेवू शकत. त्याच्यामुळं हा निर्णय कायद्याच्या दृष्टीनं अतिशय संभ्रमित करणारा आहे आणि त्याच्यावरती आता मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. उसंतवाणी केजरूस बेल आनंद चित्कार विजय साकार झाला म्हणे, नाहीच सुटका जामीन केवळ शब्द वळवळ केवळीही. सुप्रीम कोर्टाने दिली जर बेल मग सांगा जेल कुणी दिली. हुकुमशाहीचा आरोप ज्यावर सुटकाही तर झाली कशी. लढवती सांगा अशा किती जागा आव आणि त्रागा केवढा तो. येईल बहार नौटंकीला पुन्हा लपवून गुन्हा गंभीर जो. कांत आरोपींच्या तोंडी ऐका गीता लोकशाही माथा घाव बसे, लोकशाही माथा घाव बसे. आता चिंतेची बाब ही आहे की जो आरोपी आहे, जो जामिनावर सुटलेला आहे, तो आता एकवीस दिवस लोकशाहीवरती प्रवचन देत प्रचार करत फिरणार आणि ते आम्हाला ऐकावं लागणार. आणि यांचे प्रवक्ते जसं आताच बोलायला लागले की काय यांनी आभाळ हे केलेलं की, म्हणजे ज्या पद्धतीनं आता हे बोलतायत, व्यक्त करतायत आणि इंडिया आघाडीचे पाठिंबा देणारे सुद्धा की याचा फायदा इंडिया आघाडीला कसा होईल. अरे पंजाबमध्ये तर तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढता आहात ना, मग फायदा Kejriwalचा Kejriwalला होईल का? Kejriwal बाहेर पडले म्हणून फायदा त्यांच्या विरोधात लढणाऱ्या Congressला होईल. म्हणजे हे जे काही सगळे घोळ आहेत ना, हे बोलतात एक आणि प्रत्यक्षामध्ये वस्तुस्थिती वेगळी असते. आणि मला खात्री आहे आज हे ओरडायत सत्याचा विजय झाला म्हणून ओरड करतायत, उद्या एक तारखेला त्याच्या सम त्यांची मुदत संपती आणि दोन तारखेला यांना सरेंडर व्हायला सांगितले आणि उद्या कुठल्या कारणानं परत यांना तुरुंगात टाकतात तर परत हे बोंबलतील की लोकशाही कशी आता परत मेलेली म्हणून. लोकशाही म्हणजे यांच्या हातचं खेळणंच झालेलं आहे. ती कधी जिवंत असते, कधी मरते, कधी हुकुमशाही असते, कधी सत्याचा विजय झालेला असतो. ह्यांचं ज्या पद्धतीचं सगळं विरोधाभासाचं बोलणं आहे ते स्वतः स्वतःचं बिंग उघडं पाडतायत. इथेच थांबूयात. धन्यवाद.